ते मला असे वरतून खालपर्यंत सगळं असं चेक करत होते.
ते पण मागे मागे आले, आम्ही थांबलो ते पण थांबले.
नाही नाही, जर्मनीचे लोक खूप रूड आहेत, खूप रूड असतात.
मग त्यांनी पण आम्हाला सेम सांगितलं की इथचे लोक ना थोडेसे वियर्ड आहेत.
हा की नाही इथले.
नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही बघत आहात जर्मनी 360 ट्रॅव्हल सिरीज.
ज्याच्यामध्ये आम्ही पूर्ण जर्मनी फिरणार आहोत आणि इथले 16च्या 16ही राज्यांना एक्सप्लोअर करणार आहोत.
तर सध्या आता आम्ही आलेलो आहे ब्रेमरहावेन या सिटीमध्ये. तुम्ही पहिला ब्लॉग बघितला असेल तर पहिल्या ब्लॉगमध्ये आम्ही मॅक्सिमम तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केला आणि आता आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत की इथले लोक कसे होते, कारण पर्सनल एक्सपिरियन्स हटके होता,
आणि आमचा पर्सनल एक्सपिरियन्स काय होता, कारण तो थोडासा आतापर्यंतच्या ट्रॅव्हल सिरीजपेक्षा वेगळा होता डेफिनेटली.
त्याच्यामुळे या व्हिडिओमध्ये आम्ही त्या गोष्टी सांगणार आहोत आणि सोबतच इथला नाईट व्ह्यू, ही सिटी रात्रीला कशी दिसते त्या सगळ्या गोष्टी शेअर करणार आहोत.
येस, कारण फोटोज आम्ही बघितले होते, खूप सुंदर आहे. तर आम्ही खास वाट बघतो आहे की आता आणखी अंधार होईल आणि मग नंतर सुंदर सुंदर जे पण काही दृश्य असतील ते तुम्हाला पण दाखवूया.
येस, तर इथले लोक कसे आहेत त्याचा एक्सपिरियन्स आम्हाला असा आलेला आहे की आतापर्यंत आम्ही जेवढ्या पण सिटीज कव्हर केल्या त्याच्यामध्ये मोस्टली ना सगळे फ्रेंडली आम्हाला मिळाले, की ज्याही लोकांशी जाऊन बोललो आम्ही किंवा काही विचारलं किंवा इवन हॅलो सुद्धा म्हटलं, कारण इथे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही नेहमीच्या व्हिडिओ बघत असाल तर हॅलो हे कल्चरच आहे.
करेक्ट,
इथे प्रत्येक लोक एकमेकांना आय कॉन्टॅक्ट करून हॅलो म्हणतातच, पण इथे मात्र तसं नाहीच आहे.
येस म्हणतातच.
इथे आम्ही जितक्या लोकांना हॅलो म्हटलं की ते एकदम असे आम्हाला इतकं वेगळ्या नजरेने बघत आहे. एकतर आम्हाला माहिती नाही की या सिटीमध्ये हे हॅलोवाला कल्चर आहे की नाही, पण आता अजून आमचे काही एक्सपिरियन्स आहे ते आम्ही तुम्हाला शेअर करतो.
करेक्ट. हां, तर आमचा सगळ्यात पहिला अनुभव तर असा की आम्ही ट्रेनमध्ये जेव्हा या सिटीमध्ये येत होतो तेव्हा एक ना काका माझ्याकडे कंटिन्यू बघत होते, असं म्हणजे असं बघितल्यासारखं. आणि मी म्हटलं की चल ठीक आहे यार असेल, आणि मग मी इग्नोर केलं. म्हणजे त्यानंतर आम्ही ट्रेनमधनं खाली उतरलो तर आम्ही उभं होतो, आमच्या बाजूलाच ते पण उभे होते आणि आमच्याकडे ना असं वरून खालपर्यंत पूर्ण कंटिन्यू असं बघत होते. आम्ही म्हटलं की यार असं का बघताय ते? आम्ही म्हटलं की
म्हणजे ट्रेनमधनं मी जेव्हा उतरली आणि ते थांबले, म्हणजे असं वाटत होतं की कोणाची तरी वाट बघत आहे, पण त्यांच्यासोबत कोणीच नव्हतं आणि ते मला असे वरतून खालपर्यंत सगळं असं चेक करत होते की बाबा काय, म्हणजे मला समजलंच नाही नेमकं.
हां हां हां
आणि आजोबाच्या वयाचे होते, काही खूप यंग नव्हते ते.
करेक्ट. आणि मग त्यानंतर आम्ही थोडं पुढे गेलो, ते पण मागे मागे आले, आम्ही थांबलो ते पण थांबले. मग आम्ही म्हटलं की यार काहीतरी गडबड वाटतंय, उगाच नको रिस्क घ्यायला, चला. आणि तसंही आम्हाला सोवेनियर घ्यायचं होतं, तर मग स्टेशनवर जे सोवेनियर शॉप होतं आम्ही तिथे गेलो. मग ते आमच्याकडे असं बघत होते, आम्हाला त्यांनी दुकानात जाताना बघितलं. मग त्यांनी असं ना म्हणजे नाटक केल्यासारखं की यार मला आता दुसरी ट्रेन घ्यायची आहे, मी ट्रेनचा टाइम टेबल बघतो, आणि ते टाइम टेबलकडे बघत होते आणि असं वळून वळून आमच्याकडे बघत होते.
नाटक केलं.
तर ही ॲक्च्युली मॅग्नेट घेत होती, मी तर बघतच होतो त्यांच्याकडे. आणि मग ते थांबले थांबले, त्यांना वाटलं की यार आता हे काही बाहेर येणार नाही, मग ते चालले गेले, आम्ही तिथनं निघालो. तर हा पहिला अनुभव.
आणि दुसरा अनुभव, जसं की मी तुम्हाला सांगितलं पहिल्या व्हिडिओमध्ये की ते काका होते ज्यांनी आम्ही दोघं जण सेल्फी काढत होतो आणि ते आले, त्यांनी म्हटलं तुम्हाला फोटो काढून देऊ का?
येस
मग म्हटलं ठीक आहे, म्हणजे आणि म्हटलं ठीक आहे, पण मला माहिती होतं की ते पैसे मागतील म्हणून. आणि मग त्याच्यानंतर त्यांनी पैसे मागितले, म्हटलं ठीक आहे.
येस, म्हटलं की मला 1 युरो देऊन द्या आता तुम्ही.
तो एक्सपिरियन्स आमचा वेगळा होता. ठीक, तो मी समजू पण शकते की ठीक आहे बाबा, पैसे मागतात इथले लोक, काही प्रॉब्लेम नाही.
असतील. हां
पण मेन गोष्ट काय आहे ना की जेव्हा आता इतके लोक टुरिस्ट लोक आहेत ना, त्यातले एक दोन लोक चांगले आहेत, म्हणजे जे लोक आमच्यासारखे इथे या सिटीला व्हिजिट करायला आले.
हां, फिरायला आले आहे.
पण जे इथले लोकल लोक आहेत ना, ते जरा विचित्र आहे. इव्हन कॅफेमधले वगैरे पण जे लोक आहेत, ज्यांना काही विचारायचं असलं थोडंसं
हां, तर त्यांना थोडंसं म्हणजे की यार तुम्ही तर माहित नाही कोण आहे, आम्ही तर ओळखत नाही बा तुम्हाला, अशा टाईपचे थोडे एक्सप्रेशन देत आहेत आणि प्रॉपर उत्तर पण नाही देता विचारलेल्या प्रश्नांचं.
<laughs> एक्झॅक्टली. आणि म्हणजे खूप थोडासा वेगळाच अनुभव आला आम्हाला. तर जे लोक म्हणतात ना की नाही नाही जर्मनीचे लोक खूप रूड आहेत, खूप रूड असतात, तर आम्हाला आतापर्यंत तर नाही आला. पण या सिटीमध्ये आम्ही असं नाही म्हणणार की हे रूड आहेत, कारण त्यांनी आम्हाला काही बोलले नाही, शिवीगाळ केली नाही, टोकलं नाही, काहीच नाही.
येस, हां, टोकलं वगैरे नाही. करेक्ट.
फक्त बघत होते म्हणजे वेगळ्या नजरेनी. मग काय झालं ना की आम्ही बस घेतली आणि इथे आलो. बस जेव्हा घेतली ना, त्या बसमध्ये 2 स्टुडंट्स होते, इंडियन होते. तर आम्ही जाऊन त्यांच्याशी बोललो, कारण त्यांच्या कपाळावर टिक्का वगैरे लागलेला होता. म्हटलं ऑफकोर्स हे इंडियाचेच आहेत, कारण मोस्टली कसं इंडियन दिसतात, पण मग ते एकतर पाकिस्तानचे असतात किंवा मग बांगलादेश किंवा मग श्रीलंकेचे वगैरे असतात. तर मग ते दोघं इंडियनच होते. मग त्यांनी ते बोलले वगैरे, त्यांना सांगितलं असं असं आम्हाला अनुभव आला. ते म्हटले की नाही, इथे लोक असेच आहेत आणि ते दोघं इथेच शिक्षण घेतात
येस, तर ते ॲक्च्युली त्यांची युनिव्हर्सिटी इथे आहे ब्रेमरहावेनला, पण आम्ही लास्ट व्हिडिओ जिथला शूट केला होता ब्रेमेनचा, ते लोक राहतात तिथे.
तिथे.
तर ते पण म्हटले की आम्हाला पण ना ह्या शहरामध्ये असं काही खूप तर एक तर कामं नाही आहे, कारण स्टुडंट्सला पार्ट टाइम जॉब करायचं म्हटल्यावर ते म्हटले की ते तसे पण जॉब्स मिळत नाही, आणि दुसरं की इथे थोडंसं लोक पण हे नाही आहेत, म्हणजे आम्हाला व्यवस्थित नाही वाटतं, म्हणून ते राहतात त्या शहरामध्ये, तिथे ते काम करतात, तिथे राहतात आणि फक्त कॉलेज जेव्हा त्यांचं असेल तेव्हा ते इथे येतात. मग त्यांनी पण आम्हाला सेम सांगितलं की इथचे लोक ना थोडेसे वियर्ड आहेत, तुम्हाला एकदम फ्रेंडली नाही वाटणार.
हा की नाही इथले म्हणजे आम्ही असं कॅल्क्युलेशन केलं, दोघांनी पण विचार केला की असं का बरं असू शकते.
करेक्ट. हां,
एकीकडे डुसलडॉर्फ किंवा बाकीच्या ज्या सिटीज आम्ही ट्रॅव्हल केलं त्या ठिकाणी सगळं एकदम मस्त फ्रेंडली बोलत होते, आणि या ठिकाणी का?
फ्रेंडली लोक आहेत. येस,
तर विचार करा ना, या ठिकाणी जर लोकसंख्याच 1 लाखापर्यंतची आहे, मग 1 लाखामध्ये किती लोक असे फ्रेंडली होऊ शकतात ना.
राईट, करेक्ट. आणि दुसरं इथे कुठली मोठी युनिव्हर्सिटी नाही किंवा हे खूप फेमस जर्मनीतले टुरिस्ट प्लेस पण नाही की जिथे खूप लोक येतील, त्याच्यामुळे.
आणि हा ऍक्च्युली असायला पाहिजे. म्हणजे जसं की आता हे बघितले, ह्या गोष्टी ज्या बघितल्या त्याच्यामध्ये तर असं वाटतं की नाही, ही गोष्ट लोकांनी बघितली पाहिजे.
करेक्ट. पण बाकीच्या शहरांसोबत जर कम्पेअर केला तर जर्मनीतले जर टॉप 10 शहरं बघाल तुम्ही, त्याच्यामध्ये हे नाही आहे. तर ऑब्व्हियसली जर्मनीत इतके लोक इथे येत नसतील.
हे नाही आहे. तर आता आमचंच बघा ना, म्हणजे आम्हाला जेव्हा असं आम्ही ठरवलं की जर्मनी पूर्ण फिरायचं आहे, त्यावेळेस मग आम्हाला कळलं की अरे बापरे, अशी पण बिल्डिंग आहे, असं पण सगळं स्ट्रक्चर आहे.
हां, आणि आम्ही तर खरं म्हणजे ही बिल्डिंग बघूनच आम्ही आलो की नाही आम्हाला इथे जायचंच आहे, आम्ही हेच ठरवून इथे आलो.
हा हो खरंच.
तर ॲक्च्युली लोक इथे टुरिस्ट येत नाही, स्टुडंट्स नाही आहे, फॉरेनर्स खूप कमी आहे आणि त्याच्यामुळे ना या लोकांचा असा इतका अनुभव नाही या बाहेरच्या लोकांचा, त्याच्यामुळे कदाचित हे असे असतील.
हा
आणि त्यातल्या त्यात आम्ही व्हिडिओ वगैरे शूट करतोय म्हटल्यावर तर ते आमच्याकडे आणखीनच वेगळे की अरे कुठले लोक आहे, म्हणजे कुठनं आले हे, तसं थोडंसं लुक देते. पण मनाने चांगले आहे, नाहीतर थोडीशी उद्धट असते, कारण काही म्हटलं असतं व्हिडिओ काढू नका, असं काहीही झालेलं नाहीये.
नाही, असं काही नाही, आम्हाला असा अनुभव काहीच नाही आला. आम्हाला चांगलाच अनुभव. हा ठीक आहे, हॅलो म्हटलं, त्यांनी नाही रिप्लाय केला, तो त्यांचा चॉईस असू शकतो, पण आम्हाला ओव्हरऑल एक्सपिरियन्स चांगला आला.
हां, करेक्ट.
आणि
आणि तसे एका दिवसात किंवा आम्ही एक 10-12 तास इथे राहून आम्ही इथल्या सिटीत तर लोकांना जज नाही करू शकत.
नाही करू शकत. तर चला मग आता आम्ही वाट बघतो ऍक्च्युली की रात्र कधी होते आणि ऑलमोस्ट मला वाटतं लाईट्स लागलेले आहेत.
अंधार व्हायचा. येस,
आणि असं मी वाचलं होतं की रात्रीला सुद्धा खूप सुंदर व्ह्यू येतो, म्हणजे खूप छान, हा खूप छान वाटतं.
इव्हन मी काही फोटोज पण बघितले होते, खूप छान वाटत होता व्ह्यू.
तर वेट करतो रात्रीला कसं वाटतं. होपफुली यार पाऊस नाही आला पाहिजे, कारण खूप जास्त आभाळ असं गच्च भरून आलेलं आहे.
हां,
तर बघूया रात्रीला हे कसं दिसतं आणि तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करेल.
तर आत्ता आलोय आम्ही ॲक्च्युली या डॉक स्टेशनला, जिथे जुन्या प्रकारच्या सगळ्या शिप्स वगैरे ज्या आहेत त्या हँग केलेल्या आहेत अँकरला आणि खूप जुन्या आहेत. पण आम्हाला माहिती नाही की हे ॲक्च्युली चालू आहेत की जस्ट इथे आता त्यांनी ठेवलेले आहेत अँटिक म्हणून. आणि इकडे बघा काय सुंदर व्ह्यू आहे.
आणि याच व्ह्यूची आम्ही ऍक्च्युली गोष्ट करत होतो, जे आम्ही फोटोजमध्ये बघितलं होतं आणि खरंच अप्रतिम, म्हणजे दोन्ही साईडने आणि ब्लू कलरचे लाईट्स लावून ठेवलेले आहे. त्याचा ऍक्च्युली अर्थच हा होता की त्याचं खूप सुंदर असं प्रतिबिंब याच्यामध्ये दिसेल पाण्यामध्ये. खरंच खूप मस्त वाटतंय. ऍक्च्युली आम्ही ना ह्या गोष्टी वेनिसमध्ये बघितल्या होत्या, पण वेनिसमध्ये ना खळखळतं पाणी होतं, म्हणजे आम्ही ज्या बोटनी जात होतो त्याच्यामुळे ते खळखळत होतं पाणी.
हा, आणि हे एकदम पूर्ण शांत आहे, तर रिफ्लेक्शन खूप छान आहे.
शांत आहे एकदम.
हे ॲक्च्युली जे सकाळी तुम्हाला दाखवलं आधीच्या व्हिडिओमध्ये डॉयचे इमिग्रंट्स म्युझियम, त्याचं इथे रिफ्लेक्शन बघा. आणि जर तुम्ही इकडे बघाल सोबतच तर इकडे परत काही बोट, हे इन्फॉर्मेशन सेंटर, हे ते आपलं अटलांटिक हॉटेल आणि त्याच्या मागे जो गोल कलरचा दिसतो आहे तुम्हाला, ज्याच्यामध्ये छोटे छोटे लाईट्स लागले आहे, ते आहे क्लायमेट म्युझियम.
ऍक्च्युली आम्ही ते ना तिकडनं दाखवायचा प्रयत्न करू जिथनं आम्ही बस घेऊ आता, कारण तिकडनं मला वाटतं ते व्यवस्थित दिसेल.
येस,
आणि अजून पूर्ण अंधार नाही झाला आणि आता जास्त इथे लोक पण दिसत नाही आहेत.
पूर्ण मोठा आणि पूर्ण दिसेल.
आमचा विचार सुरू आहे की लवकरात लवकर निघालं पाहिजे इथून. तर आता आम्ही त्या ओल्ड शिप्सकडनं आलो आणि इथे बघा तुम्ही, हे जे म्युझियम होतं क्लायमेट म्युझियम, इथे बघा हा ब्रिज पण खूप सुंदर दिसतोय आणि हे लाईट्स बघा, त्याचं प्रतिबिंब बघा. म्हणजे फोटोज काढले ना, अरे बापरे, म्हणजे फोटोज काढल्यानंतर असं वाटलं की वाव किती सुंदर आहे. आणि याचं प्रतिबिंब तुम्ही बघाल, असं वाटतंय दिवाळीच्या वेळेस आपण सिरीज लावतो ना, तसं त्याला एकदम रंगवून ठेवलेलं आहे आणि खूप सुंदर वाटतंय, खरंच खूप खूपच सुंदर वाटत आहे.
आणि तिकडे तुम्ही जर तो रेडिओ टॉवर बघाल,
त्याला पण असं ब्लू अँड रेड कलर झालेला आहे नाही, त्याचं पण ऍक्च्युली प्रतिबिंब पडतंय याच्यामध्ये बघाल तर ना.
येस, त्याचं पण रिफ्लेक्शन येतं इथे आतमध्ये.
तर ह्या शहराचा रात्रीचा व्ह्यू आमचा बघून झालेला होता. आम्हाला परत ब्रेमेन या शहरामध्ये जायचं होतं, जिथे आमचा स्टे होता. तर बस आली, बसमध्ये आम्ही बसलो आणि बसचं जर सांगायचं झालं तर जर्मनीतल्या बाकी शहरांमध्ये जसं असतात तशाच प्रकारच्या बसेस इथे होत्या. आणि फक्त एक गोष्ट वेगळी ही वाटली की तिथे एक जो तिकीट चेकर होता ना, तो बिलकुल पॅसेंजर सारखाच बसलेला होता. आम्हाला वाटलं की हा एक पॅसेंजर आहे आणि बस चालू झाल्यावर तो उठला आणि मग तिकीट चेक करायला सुरुवात केली.
7:10 झाले आहेत आणि तुम्ही सिटी बघा, <laughs> असं वाटत आहे मध्यरात्री झाली आहे किंवा या शहरामध्ये कोणीच राहत नाही.
आणि ॲक्च्युली हा एरिया काही खूप दूरचा नाही, आउटसाइड एरिया नाही आहे. मेन रेल्वे स्टेशन पासून बिलकुल 6 मिनिटं वॉकिंग आहे.
हा ना,
आम्ही आता मेन रेल्वे स्टेशनला चाललो, 6 मिनिटाच्या वॉकिंगचा डिस्टन्सवरचा हा एरिया आहे आणि पूर्ण सगळीकडे शांतता
खूप शांतता. आम्ही आता जेवढे घर बघितले सगळीकडे शांतता दिसली आम्हाला. त्यांची ही ॲम्ब्युलन्स आहे या सिटीमधली. आणि हे बघा, हे आलो आहे आम्ही मेन स्टेशनकडे. आता अगदी 2 मिनिटात मेन स्टेशनवर पोहोचू.
आणि तो पण एरिया पूर्ण सुनसान आहे.
<laughs> खूप गर्दी नाही आहे तसं बघितलं गेलं तर. चला आता आम्ही ट्रेन स्टेशनवर पोहोचतो. तर आलो आहे आपण मेन स्टेशनच्या समोर. तुम्ही बघाल हे आहे मेन स्टेशन समोरचं. आता आम्ही इथे पोहोचतो. मस्त लाईट्स वाईट्स लागले बाबा, एक नंबर दिसतंय आता स्टेशन तर, सकाळपेक्षा जास्त छान दिसतोय. चला बघूया ट्रेन किती वाजता आहे. ते बघा, छोटंसं गाव असूनही लॉकर्स आहे, वेंडिंग मशीन आहे. वेंडिंग मशीनला चांगलं पॅक करून ठेवलेलं आहे. ऑटोमॅटिक फोटो काढायची मशीन आहे. म्हणजे ओव्हरऑल तर छान आहे. तर आता आमचं ब्रेमेन या राज्यातील हे ब्रेमरहावेन शहर फिरून झालेलं आहे. अगदी छोटंसं शहर होतं आणि आमचा इथला अनुभव तुमच्यासोबत आम्ही शेअर केला. इथे फार लोकसंख्या कमी असल्यामुळे आम्हाला जे काही अनुभव आले, थोडेसे वियर्ड पण अनुभव आले, जे आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. I hope तुम्हाला आमचा अनुभव आणि हे शहर आवडलं असेल. या शहराचे आम्ही 3 पार्ट्स अपलोड केलेले आहे. हा पार्ट 3 आहे. 2 व्हिडिओज ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोडेड आहे. कृपया ते नक्की बघा आणि आम्हाला कळवा की तुम्हाला हे शहर कसं वाटलं. आम्ही ॲक्च्युली आलो होतो फेब्रुवारीमध्ये, त्याच्यामुळे थंडी फार होती आणि आम्ही घरी पोहोचतपर्यंत -9 पर्यंत टेम्परेचर गेलं होतं. त्याच्यामुळे आम्हाला खूप जास्त थंडावा जाणवत होता आणि आम्ही थर्मल वेअर घालून सुद्धा या गोष्टी एक्सप्लोअर करायचा प्रयत्न केला. पण तुम्हाला आमचा हा इथला प्रवास कसा वाटला मला प्लीज कमेंट करून सांगा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. I know तुम्ही सगळेजण भरभरून आम्हाला प्रेम देतात आहे या जर्मनी 360 ट्रॅव्हल सिरीजसाठी, पण व्हिडिओला प्लीज लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बघूया एक जर्मनीमधील नवीन शहर, नवीन राज्य आणि त्या राज्यामधील, त्या शहरामधील भरपूर इंटरेस्टिंग गोष्टी, आमचा तिथला अनुभव आणि तिथले लोकं कसे आहे आणि बाकी सगळ्या गोष्टी. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही फक्त प्रयत्न करतोय की नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.